तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शहीद भगतसिंग तरुण मंडळ व शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच यांच्या संयुक्त विद्यमाने उजळाईवाडी येथे स्थानिक मुलामुलींना शिवकालीन युद्धकलेची माहिती व्हावी, शिवकालीन हत्यारांची ओळख व्हावी, मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या मुख्य उद्देशाने गेली अनेक वर्षे या शिबिराचे आयोजन करण्यात येते. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. उजळाईवाडी परिसरातील मुलामुलींनी या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन सहभाग नोंदवला. दहा दिवस चालू असलेले शिबिर आज संपन्न झाले आहे. या शिबिरामध्ये मर्दानी खेळातील लाठीकाठी, दांडपट्टा, तलवार, Vita अशा विविध प्रकारचे प्रशिक्षण व प्रात्यक्षिक या मुलांना देण्यात आले. शहीद भगतसिंग तरुण मंडळ यांनी आयोजित केलेल्या या शिबिरामध्ये कैलासवासी वस्ताद सूरज ढोली यांनी प्रशिक्षित केलेल्या प्रशिक्षकांनी मार्गदर्शन केले. कैलासवासी वस्ताद सूरज ढोली यांनी मर्दानी खेळाचा प्रसार व्हावा याकरिता विविध भागात अशा शिबिराची सुरुवात केली होती. ती सातत्याने सुरू ठेवण्याचे कार्य भगतसिंग मंडळाने केले आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शस्त्रपूजन व भगतसिंग व वस्ताद सूरज ढोली यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिबिराचा समारोप अभिनेते आनंद काळे, कर्नल शिवानंद वराडकर, गिर्यारोहक विनोद कंबोज, पर्यावरण अभ्यासक उदय गायकवाड, लक्ष्मण केसरकर, आनंदा जंगम, हिल रायडर्स चे प्रमोद पाटील व शंभूराजे मर्दानी खेळ मंचच्या अध्यक्षा शीतल ढोली प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. आनंद काळे, कर्नल वराडकर, विनोद कंबोज व उदय गायकवाड यांनी मुलांना मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष अवधूत पाटील यांच्याबरोबरच शरद शिंदे, हेमंत खामकर, रोहन गायकवाड, नितीन केसरकर यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. अभिजित इंगळे, ओमकार निगुटी, ज्योती जाधव यांनी प्रशिक्षण दिले. मंचच्या अध्यक्षा शीतल ढोली यांचे मार्गदर्शन लाभले. सहभागी शिबिरार्थींना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.